नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं या माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. आज मी कोणत्याही गोचरवर किंवा कोणत्याही दोषावर नाही बोलणार. मी आज तुम्हाला ज्योतिष अभ्यासक्रमाची माहिती देण्यासाठी इथं आलेलो आहे. आपणास माहीतच असेल की 2012 सालापासून संजीवनी ज्योतिष ज्ञान प्रसारक मंडळ सातारा संचलित गुरुकुल ज्योतिष ज्ञानपीठ ही आपली संस्था आहे. 2012पासून महाराष्ट्र रजिस्टर अशी संस्था आहे. या संस्थेच्या अंतर्गत किंवा गुरुकुल ज्योतिष ज्ञानपीठाच्या अंतर्गत आपण 2012पासून विविध कोर्सेस, ज्योतिषविषयक अभ्यासक्रम किंवा कोर्सेस घेत असतो. अशाच ज्योतिषविषयक एका अभ्यासक्रमाची माहिती देण्यासाठी मी आज इथं आलेलो आहे. आपली संस्था जसं मी मागाशी म्हटल्याप्रमाणे 2012पासून कार्यरत आहे महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रभर किंवा महाराष्ट्राच्या बाहेरही. आपण आपल्या संस्थेमार्फत किंवा आपल्या विद्यापीठामार्फत ज्योतिष विशारद हा पारंपरिक कुंडलीशास्त्राचा प्राथमिक अभ्यासक्रम, त्यानंतर ज्योतिष प्रवीण हा पारंपरिक कुंडलीशास्त्राचा फलादेशपर प्राथमिक अभ्यासक्रम, तो 6 महिन्याचा, हा 6 महिन्याचा. त्यानंतर ज्योतिष भास्कर विवाह या विषयामधला उच्चस्तरीय विवाह ज्योतिष भास्कर हा अभ्यासक्रम, त्यानंतर उच्चस्तरीय संशोधनात्मक ज्योतिष पंडित हा अभ्यासक्रम आणि सगळ्यात शेवटी ज्योतिर्विद्या वाचस्पती ही ज्योतिषातली सर्वोच्च अशी डिग्री म्हणजे PhD. इथपर्यंत आपण असे 5 अभ्यासक्रम आपण आपल्या संस्थेमार्फत घेत आहोत. आज मी तुम्हाला आपला जो बेसिक अभ्यासक्रम जो आहे ज्योतिष विशारद या अभ्यासक्रमाच्या माहिती मी तुम्हाला देणार आहे. ज्योतिष विशारद हा अभ्यासक्रम आपला 6 महिन्याचा असतो. ऑफलाईन आणि ऑनलाईन या दोन्ही पद्धतीमध्ये असणार आहे. ऑफलाईन म्हणजे काय, तुम्ही सातारमध्ये जे लोक सातारच्या जवळपासचे आहेत ते माझ्या ऑफिसमध्ये किंवा माझ्या वर्गामध्ये येऊन तुम्ही प्रत्यक्ष माझ्या समोर बसून तुम्ही माझ्याकडून ज्योतिष विशारद हा अभ्यासक्रम शिकू शकता. परंतु काही लोकांना जे सातारच्या बाहेरचे आहेत, लांबचे आहेत, पूर्ण महाराष्ट्रातले किंवा महाराष्ट्राच्या बाहेरचे विद्यार्थी माझे असतात नेहमी बॅचला, त्या विद्यार्थ्यांना सातारमध्ये येणे शक्य नाही. त्या लोकांसाठी आपण त्याचवेळी झूमच्या माध्यमातून आपण ऑनलाईन क्लास घेतो. ती लोकं हा ऑनलाईन क्लास करू शकतात घर बसल्या झूमच्या माध्यमातून. असा आपण हा अभ्यासक्रम झूमच्या माध्यमातून ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही माध्यमातून आपण सुरू करतोय. 7 जुलै 2024 पासून आपली बॅच सुरू होत आहे. बॅच क्रमांक 21. आत्तापर्यंत आपल्या 20 बॅचेस ज्योतिष विशारद झालेल्या आहेत. शेकडो हजारो विद्यार्थी आपल्या संस्थेतून शिकून बाहेर पडलेले आहेत. त्यातले बरेच विद्यार्थी चांगल्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये ज्योतिष मार्गदर्शक म्हणून काम करतायत. अशी पश्चिम महाराष्ट्रातली किंवा महाराष्ट्रातली नावाजलेली संस्था आहे ज्यामध्ये उत्कृष्ट ज्योतिष शिक्षण दिलं जातं, अशा संस्थेमध्ये तुम्हाला शिकण्याचा संधी मिळत आहे. यासाठी मी तुम्हाला इथं उभा राहिलो आहे. आता प्रश्न पडतो की ज्योतिष का शिकावं आणि कोणी शिकावं?
ज्या लोकांना ज्योतिषशास्त्राबद्दल कुतूहल आहे, ओढ आहे, काहीतरी बाबा गूढ आहे, हे शास्त्र काहीतरी आहे, ह्या शास्त्राची मला गोडी आहे, मला एक गूढता आहे, हे शास्त्र नक्की आहे का, हे शास्त्र खरंच आहे का, त्या लोकांना ज्योतिषशास्त्र समजून घेण्यासाठी, हे गूढ उकलण्यासाठी त्या लोकांनी हा अभ्यासक्रम करा. तुम्हाला नक्कीच कळेल हे ज्योतिषशास्त्र कसं आहे, खरंच ज्योतिषशास्त्र आहे काय, ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून, कुंडलीच्या माध्यमातून आपण एखाद्या व्यक्तीचा भविष्यकाळ सांगू शकतो का, कोणता शुभ काळ कोणता अशुभ काळ हे सांगू शकतो का, किंवा उपायाने आपण त्याचं प्रारब्ध किंवा त्याचं आयुष्य बदलू शकतो का, हे जाणून घ्यायचं असेल तर त्या व्यक्तीने ज्योतिषशास्त्र नक्की शिका. दुसरी गोष्ट, ज्या लोकांना ज्योतिषशास्त्रावर श्रद्धा आहे, आवड आहे आणि ज्यांना आपल्या आयुष्यातले, आपल्या पत्रिकेतले दोष माहिती करून घ्यायचे किंवा माझ्या आयुष्यातल्या अडचणी जाणून घ्यायच्या आणि या अडचणीवर काही पर्याय नाही का, माझ्या बाबतीतच असं का घडतंय, ही जर जाणून घ्यायचं असेल तर त्याही व्यक्तीने ज्योतिष शिका. तुम्हाला तुमची पत्रिका बघता येईल आणि तुमचं आयुष्य सुखकर करता येईल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जर काही लोकांना ज्योतिष ॲज अ डिग्री म्हणून, ग्रॅज्युएशन म्हणून शिकायचं असेल तर ज्योतिष हे ग्रॅज्युएशन म्हणून तुम्ही शिकू शकता, एक शिक्षण म्हणून शिका. त्याच्या माध्यमातून भविष्यात ज्यांना ज्योतिष मार्गदर्शक व्हायचे किंवा ज्योतिषाचा व्यवसाय करायचा आहे अशाही लोकांनी ज्योतिष शिका. तुम्ही या तिन्हीपैकी जो तुमचा उद्देश असेल त्या लोकांनी ज्योतिष नक्की शिका. मात्र लक्षात घ्या की ज्योतिषशास्त्र श्रद्धा, ज्योतिषशास्त्राची आवड ज्या लोकांना आहे त्यांनी ज्योतिषशास्त्र शिकावं असं माझं नेहमी मत असतं. त्यामुळे त्या लोकांनी आपला हा ज्योतिषशास्त्राचा प्राथमिक अभ्यास आहे तो शिका. आता हा अभ्यासक्रम हा पारंपरिक कुंडलीशास्त्राचा आहे, लक्षात घ्या. पारंपरिक कुंडलीशास्त्र म्हणजे कुंडलीवरून आपण जन्मतारीख, जन्मवेळ, जन्म ठिकाणाच्या माध्यमातून आपण जी कुंडली तयार करतो त्या कुंडलीच्या माध्यमातून आपण व्यक्तीचं जन्मापासूनच्या मृत्यूपर्यंत सर्व वाक्य सांगतो, उपाय सांगतो, शुभ अशुभ कालावधी सांगतो. हे शास्त्र म्हणजेच आपण ज्योतिष विशारद या अभ्यासक्रमामध्ये शिकणार आहे. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे प्रत्यक्ष मी ऑफलाईन माझ्या वर्गामध्ये इथं ऑफिसमध्ये क्लास घेणार आहे, त्याचवेळी ऑनलाईन तुम्ही बसून क्लास करू शकता. ही दोन पद्धत झाली. हा अभ्यासक्रम 6 महिन्याचा असेल, वयाची अट नाही. हा अभ्यासक्रम 10वी नंतर 16 वर्षापासून ते पाक 70 वर्षापर्यंतची कुठलीही व्यक्ती हा अभ्यासक्रम करू शकते. फक्त श्रद्धा आणि विश्वास असला पाहिजे ज्योतिषावर. मराठी माध्यममध्ये अभ्यासक्रम असणार आहे. परीक्षेचा पद्धती म्हणजे तुमची लेखी परीक्षा होणार आहे 100 मार्काची, एक पेपर असतो, 100पैकी तुम्हाला 35 मार्क पडले तर तुम्ही पास झाला की तुम्हाला मग ज्योतिष विशारद हा पदवी किंवा ही डिग्री तुम्हाला दिली जाते. याची फी जी आहे, फी स्ट्रक्चर कसं असेल तर अभ्यासक्रमाची फी ज्योतिष विशारद हा प्राथमिक अभ्यासक्रमाची फी असणार आहे 5121 फक्त. प्रवेश प्रक्रिया काय, तुम्ही मला संपर्क करा, मला व्हॉट्सअप करा, तुम्हाला मी माहितीपत्रक आणि प्रवेश अर्ज देईन. प्रवेश अर्ज भरून पाठवला आणि फी तुम्ही ऑनलाईन पाठवली की तुम्हाला प्रवेश दिला जाईल. प्रवेश पद्धत फार सोपी आहे, मला फक्त संपर्क करा.
आता काय नियम अटी असतील तर लक्षात घ्या की तुम्हाला अभ्यासक्रम प्रवेश घेतल्यानंतर आमच्याकडनं शिकवलं तर जातच जातं. 6 महिने जवळ 24 ते 30 लेक्चर 3-3 तासाचे घेतले जातात. फार मोठा अभ्यासक्रम आहे. तुम्हाला घरी अभ्यास करण्यासाठी तुम्हाला स्वयंसंशोधित अशा मी किंवा आमच्या संस्थेने केलेल्या नोट्स आहेत त्या तुम्हाला 260-70 पानाच्या नोट्स तुम्हाला घरपोच मिळतील. त्या तुम्ही घरी बसून स्टडी करता येईल, तुम्हाला नोट्स सगळ्यांना मिळतील. त्यानंतर तुम्ही परीक्षा उत्तीर्ण झाला की तुम्हाला पदवीदान समारंभामध्ये तुम्हाला ज्योतिष विशारद हे प्रमाणपत्र तुम्हाला दिलं आहे. आपली संस्था महाराष्ट्र रजिस्ट्रेशन असल्यामुळे सरकार मान्यच म्हणायला हरकत नाही अशी तुम्हाला पदवी मिळेल. आता ह्या अभ्यासक्रमामध्ये आपण बेसिक माहिती सगळी सांगितली. आता अभ्यासक्रम आहे काय, अभ्यासक्रमामध्ये आपण काय शिकणार त्याबद्दल मी थोडक्यात सांगतो. ज्योतिषशास्त्राची ओळख, ज्योतिषशास्त्र म्हणजे काय, ज्योतिषशास्त्र कशावर आधारित आहे, ज्योतिषशास्त्राची उपयुक्तता, फायदे तोटे हे मी ज्योतिषशास्त्राची ओळख तुम्हाला मी करून देणार आहे. त्यानंतर पंचांगाची ओळख, पंचांगाच्या माध्यमातूनच तुम्हाला कुंडली काढता येते, मग तुम्हाला भविष्य करता येतं. त्यामुळे पंचांगाची ओळख करून देणं, पंचांगाच्या माध्यमातून लग्न कुंडली, चंद्रकुंडली कशी तयार करायची, नवमांश कुंडली कशी करायची, पंचांगाच्या माध्यमातून मुहूर्त कसे काढून द्यायचे ते तुम्हाला पंचांग विचारामध्ये किंवा पंचांग ओळखमध्ये सगळं शिकवलं जाईल. त्यानंतर कालगणना, प्राचीन कालगणना, आत्ताची कालगणना ती शिकवलं जाईल. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे कुंडली ओळख. पहिल्यांदा त्यानंतर पुढचं प्रकरण आहे तर कुंडली ओळख म्हणजे काय, तर कुंडली म्हणजे काय, पत्रिका म्हणजे काय, ती कशी तयार करायची, कशी मांडायची, कुंडलीमध्ये किती स्थानं असतात, त्या स्थानांची नावं काय आहेत, नंतर कुंडलीतील उदित अनुदित भाग काय, म्हणजे कुंडलीविषयी सगळी गोष्ट आपण सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यानंतर कुंडली विचारानंतर आपण पुढचा मुद्दा बघणार प्रकरण म्हणजे स्थान विचार. कुंडली म्हणजे ती 12 स्थानं असतात, त्या 12ही स्थानांची काय नावं आहेत, पर्यायी नावं काय आहेत, प्रत्येक स्थानाची दिशा कोणती, कोणती स्थानं स्त्री पुरुष आहेत, स्थानांचा कुठल्या शरीराच्या भागावर अंमल पडतो, कालपुरुषाची कुंडली, नैसर्गिक कुंडली म्हणजे काय, त्या कुंडलीचं काय लॉजिक, फलादेश काय, उपयोग कसा होतो तेही सांगणार आहे. त्यानंतर प्रत्येक स्थानाचे मालक कुठले ग्रह आहेत आणि सगळ्यात मुख्य म्हणजे स्थानाचं कारकत्व म्हणजे 12ही स्थानावरनं जातकाचं किंवा एखाद्या व्यक्तीचं काय काय गोष्टी पाहिल्या जातात, कोणकोणत्या गोष्टीचा प्रत्येक स्थानावरनं विचार केला जातो हे आपण सविस्तर पाहणार आहोत. त्यानंतर ग्रहांचा विचार आपण करणार आहे, कारण ज्योतिषशास्त्र म्हणलं की कुंडलीतील 12 स्थानं, ग्रह, राशी आणि नक्षत्र या सगळ्यांचा अभ्यास म्हणजे ज्योतिषशास्त्र. त्यामुळे त्यानंतर आपण ग्रहांचा विचार करणार आहे. रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू, हर्षल, नेपच्यून आणि प्लुटो अशा 12ही ग्रहांचा आपण सविस्तर अभ्यास करणार आहोत. उदाहरणार्थ ग्रहांचं स्वरूप, ग्रहांचं स्वभाव, ग्रहांचं कारकत्व, ग्रहांचे गुण, शरीराचे भाग, ग्रहांचे रोग, ग्रहांचे व्यवसाय, उत्पादन, ग्रहांचे मित्र शत्रू, ग्रहांचे उच्च नीच राशी, ग्रहांचं बलाबल, ह्या सगळ्या गोष्टी आपण ग्रहांच्या इत्थंभूत सविस्तर डिटेल अभ्यास आपण करणार आहोत. प्रत्येक लेक्चरला एक ग्रहांचा विचार केला जाईल. असे तुम्हाला 12 ते 11 लेक्चर आपल्याला ग्रहासाठी लागणार आहेत. सविस्तर अभ्यासक्रम असणार आहे. त्यानंतर ग्रहांचं बलाबल, ग्रहांच्या दृष्ट्या, ग्रहांना किती दृष्ट्या असतात, कशा, त्याचं लॉजिक कसं लावायचं, नंतर ग्रहांचे प्रथम दर्जाचे आपापसामध्ये होणारे योग ते मी शिकवणार आहे. त्यानंतर येतं राशी विचार, राशी स्वरूप आणि गुणधर्म, मेष ते मीन अशा 12 राशीचा आपण सविस्तर अभ्यास करणार आहोत. उदाहरणार्थ राशींचं नाव, राशीचा स्वभाव, राशीचे गुणधर्म, राशीची ठेवण, राशीचे रोग, राशीचे ग्रह बलाबल हे सगळं आपण बघणार आहे. प्रत्येक ग्रह हा ह्या राशीमध्ये काय फळ देईल, उदाहरणार्थ रवी मेष ते मीन राशीमध्ये काय फळ देईल, हे राशीचे ग्रह बलाबल पण पाहणार आहोत आपण. नंतर राशीचे ग्रहांचे राशी परत्वे बलाबल व त्याचे फळे आपण सांगणार आहोत. नंतर नक्षत्रांचा विचार आपण करणार आहे. 27 नक्षत्रांचा सविस्तर माहिती बघणार आहोत. उदाहरणार्थ नक्षत्राची आकृती, मुख, लोचन, गण, लिंग, तत्व, नक्षत्र अधिपती, नक्षत्राचे गुणधर्म कसे, प्रत्येक ग्रहाला हे नक्षत्र असेल तर काय फळे मिळतील, हे सविस्तर नक्षत्र आपण अभ्यास 27 नक्षत्र विचार करणार आहोत. त्यानंतर सगळ्यात मुख्य म्हणजे 12ही ग्रहांची म्हणजे रविचंद्र ग्रहांची 12 स्थानामध्ये काय फळे मिळतील, ग्रहांची स्थानगत फळं आपण पाहणार आहोत. रवी काय फळे देईल, चंद्र काय देईल, प्रथम स्थानापासून ते 12. हा असा अभ्यासक्रम आपण प्लॅन केलेला आहे. ज्योतिष विशारद हा प्राथमिक अभ्यासक्रम, बेसिक माहिती तुम्हाला इथपर्यंत मिळणार आहे. हा 260-70 पानाचा अभ्यासक्रम आहे, याच्यात तुम्हाला नोट्स मिळतील. हा अभ्यासक्रम 6 महिन्याचा असणार आहे. एवढी माहिती पुरेशी आहे. जरी काय तुम्हाला शंका असेल की या अभ्यासक्रमाची अजून काही माहिती हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा Whatsapp Number दिलेला आहे, माझा नंबर दिला आहे, मला तुम्ही कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला माहितीपत्रक पाठवेन आणि तुमच्या शंका निरसन करेन. तर ज्या लोकांना खरोखर ज्योतिष शिकायची इच्छा आहे, आता मला बऱ्याच लोकांनी विचारलं की तुमचे क्लासेस कधी सुरू होणार आहेत, तर ही बॅच त्यांच्यासाठी आहे की 7 जुलैला आपली बॅच सुरू होणार आहे. क्लासेसची वेळ संध्याकाळी 7:30 ते 9:30 अशी असते. व्हेरिएबल असू शकते, आपण चर्चा करून ठरवू. परंतु 7 जुलैपासून ज्योतिष विशारद हा अभ्यासक्रम सुरू होणार आहे. आठवड्यातून एक लेक्चर असणार आहे. असे 6 महिने आपले क्लासेस 24 ते 30 लेक्चर असणार आहेत, लक्षात घ्या. फी मी तुम्हाला सांगितली, फी कशी भरायची ते सांगितली. तर ज्या लोकांना हा आपला अभ्यास करायचा आहे आणि ज्योतिषशास्त्र शिकायचं आहे आणि ज्योतिष मार्गदर्शक व्हायचं आहे त्यांच्यासाठी ही सुवर्णसंधी आहे. आपण ज्योतिष विशारदची 21वी बॅच आता 7 जुलैपासून सुरू करतोय. सर्वांनी ज्याला खरंच आवड आहे त्यांनी मला संपर्क करा आणि आपला प्रवेश नक्की करा. प्रवेश हे मर्यादित असतात, त्यामुळे फर्स्ट कम फर्स्ट, लवकर लवकर प्रवेश करा आणि आपली सीट बुक करा.
आणि एक चांगले ज्योतिष व्हा की ज्योतिष मार्गदर्शक व्हा. मला वाटते ज्योतिष विशारद ह्या अभ्यासक्रमाची माहिती तुम्हाला समजली असेल. यानंतर मी तुम्हाला एक ज्योतिष भास्कर, जसं मी सुरुवातीला बोललो की आपल्या संस्थेकडून 5 अभ्यासक्रम घेतले जातात, त्या ज्योतिष भास्कर अभ्यासक्रमाची माहिती मी पुढील व्हिडिओमध्ये देणार आहे, तोही व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. ज्योतिष विशारद अभ्यासक्रम करणाऱ्या माणसांसाठी तुम्ही कुठलंही तुम्हाला ज्योतिषाचं नॉलेज आणि ज्ञान नसलं तरी चालेल, तुम्ही प्राथमिक अभ्यासक्रम आहे, तुम्हाला सुरुवातीपासूनच सगळं शिकवलं जाणार आहे, त्यामुळं टेन्शन घेऊ नका, हे आलं पाहिजे ते आलं पाहिजे. हा बेसिक अभ्यासक्रम आहे, तर सगळं शिकवलं जातं. मला वाटतं हा विषय किंवा हा माहितीपत्रक किंवा विशारद अभ्यासक्रमाची माहिती तुम्हाला कळली असेल. पुढच्या एक ज्योतिष भास्कर अभ्यासक्रमाची माहिती मी सांगणार आहे, तोही व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा आणि आपला प्रवेश निश्चित करा. श्री स्वामी समर्थ.